श्रीराम समर्थ सर्वांना. मी सौ.रमा कौसडीकर, परभणीहून. मी BCom आणि त्यानंतर डिप्लोमा इन बिझनेस मॅनेजमेंट केलं आहे. तसंच मी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जॉब करत होते आणि त्यामुळं त्याच्याशी संबंधित GDC&Aचा कोर्स पण केला आहे. म्हणजे 20 वर्ष मी जॉब केला आणि आता 5 वर्षापासून मी VRS घेतली आहे. मला ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र या विषयांविषयी मला खूप कुतूहल होतं, पहिल्यापासूनच आवडायचं ते आणि शिकण्याची आवड पण आहे. पण जॉबमुळं मला हे काही करता आलं नाही. पण आता माझ्याकडे वेळही आहे आणि अचानकपणे मला हा क्लासची संधी मिळाली, त्याच्यामुळं मी हा क्लास करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे शिकणं पण होईल आणि माझा वेळही सत्कारणी लागेल. मोफत वर्गामध्ये गुरुजी जे शिकवत होते ते पाहून मला खूपच छान वाटलं आणि क्लास जॉईन करण्याची माझी इच्छा मी पूर्ण केली. दुसरं कारण म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही, काही ना काही अडचणी असतातच, माझ्याही जीवनामध्ये आहेतच. तर आता आपल्या कसं आहे, आपलं घर आहे, छान आहे वगैरे असं सगळं वाटतं आपल्याला, पण आपल्या वास्तू, आपल्याला जे काही त्रास होतात, तर आपल्या वास्तूमध्ये काही दोष आहेत का, काय आहे, म्हणजे हे जाणून घ्यायची इच्छा पण झाली मला. आणि मग आपण हा क्लास केला तर कदाचित ते आपलं निरसन पण होईल असं मला वाटलं आणि त्याच्यामुळं मग उपाय जाणून घेता येतील आणि आपल्या दोषाचं निवारणही करता येईल असं पण वाटलं प्रकर्षाने. आणि तसंच या वास्तुशास्त्राच्या माध्यमातून आपण आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी वगैरे यांनाही काही मदत करता येईल असं पण वाटलं. त्यासाठी मग डॉक्टर वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांची शिकवण्याची पद्धत मला एकदम परफेक्ट वाटली आणि अपेक्षेपेक्षा जास्त काही शिकण्यास असं मला वाटलं, शिकायला मिळेल असं मला वाटलं त्यांचा मोफत वर्गाचा क्लास करून. आणि त्याच्यामुळं मग आदरणीय गुरुजींच्या पेड वर्गामध्ये मी प्रवेश घेतला आणि मी जी अपेक्षा केली ती पूर्ण होत आहे, त्याच्यापेक्षा जास्त मला मिळत आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे. मोफत वर्गामध्ये तुम्ही पाहिलंच गुरुजी किती आत्मीयतेने तन्मयतेने शिकवतात आणि मुख्य म्हणजे सर्वांना समजेल अशा पद्धतीने शिकवतात. पेड वर्गामध्ये तर त्यांची क्लासची वेळ रात्री 9:30 ते 10:30 आहे, पण ते सर्वजण इतकं तल्लीन होतात, गुरुजी स्वतः आणि विद्यार्थीसुद्धा, की 11:30 12 कधी वाजतात हे पण कळत नाही. तर गुरुजींची अमोघ वाणी, ते ज्ञानामृत, ते आपल्या गुरुजींच्या अमोघ वाणीनं ते आपलं ज्ञानामृत आपल्या ओंजळीमध्ये टाकत असतात. आपण त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटते. धन्यवाद. श्रीराम समर्थ.